पत्ता करतो गुल हो.
हो, आता इच्छा व्यक्त केलेली आहे, कारण का भिवंडीतला हिंदू समाजाला आम्हाला एक संदेश द्यायचा आहे, ताकद द्यायची आहे की आता राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आलं आहे. आता ज्या पद्धतीने एक काही जिहादी आणि हिरवे साप इथे थोडे जास्त वळवळत आहेत आणि त्यांना वाटतं आहे की त्या आमच्या हिंदू सणासुदीवर ते लोकांनी चपला मारून, दगड मारून ते त्यांचे सणासुदी शांत पद्धतीने अगर राबवू शकतील तर ते तसं सरकार आता महाराष्ट्रामध्ये नाही आहे. आता एक भक्कम हिंदुत्ववादी विचाराचं सरकार, एक कडवट हिंदुत्ववादी मुख्यमंत्री या राज्याला मिळालेले आहेत आणि म्हणून यापुढे भिवंडीतल्या हिंदू समाजाने कोणाशी घाबरू नये, दबावाखाली राहू नये, हा संदेश मला इकडच्या हिंदू समाजाला द्यायचा आहे आणि म्हणून तेही मी माझ्या भाषणातून पण दिलं आहे आणि वारंवार भिवंडीमध्ये येऊन मी देईन. हिंदू म्हणून आपण एकत्र राहिलो पाहिजे. हिंदू समाज आपल्या महाराष्ट्रामध्ये, हिंदू राष्ट्रामध्ये आणि देशाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये एकत्र राहिलं पाहिजे. जे जिहादी आक्रमण आहे त्यांची मनातली इच्छाच आहे की आपण भाषावर भांडावं, जातीवर भांडावं. तुम्हाला कधी माहिती आहे का मुस्लिम समाजामध्ये किती जाती आहेत? आपले एवढेच जाती आहेत, पण आरक्षण मागताना ते लोक मुस्लिम मुसलमान आरक्षण मागतात, पण आपण विविध जातीच्या नावाने आरक्षण मागतो. म्हणून हिंदू राष्ट्राला अजून भक्कम करायचं असेल तर आपण हिंदू म्हणूनच एक दुसऱ्याकडे पाहिलं पाहिजे, अशी भावना या निमित्ताने मला व्यक्त करायची. पण चुकीचं काय बोलले आहेत ताई? आम्हाला विचारा ना, ठाकरेंकडे कुठ किती गाड्या राणेसाहेबांनी त्यांच्या आयुष्यामध्ये दिलेल्या आहेत. आज उद्धव ठाकरेचा कुठलं कुटुंबाचा व्यक्ती स्वतःच्या नावावरची गाडी चालवतो त्यांनी सिद्ध करावं. ज्या मर्सिडीजमध्ये बसतात, ज्या रेंज रोव्हरमध्ये बसतात, त्या त्यांच्या आहेत का? त्यांनी कागदपत्र दाखवावे महाराष्ट्राला. म्हणून ठा उद्धव ठाकरेचं कुटुंब स्वतःच्या घरातली लॉन्ड्री असो, स्वतःचे वस्त्र असो, स्वतःच्या गाड्या असो, स्वतःची ए सी असो, हां स्वतःच्या खाणं असो, हे सगळं बाहेरच्या लोकांकडूनच घेतात. हे आमच्यासारख्या जुन्या शिवसैनिकांना चांगलं माहिती आहे ना. हे जे नवीन हे जे कोण अंधारे ताई, कोण तो आमचा संजय राजाराम राऊत, त्याला शिवसेनाचा इतिहास नाही माहिती बाबा. तू तेव्हा कुठेतरी लोकप्रवाहामध्ये कारकूनगिरी करायचा, जेव्हा राणे साहेब, शिंदे साहेब, राज साहेब हे जेव्हा शिवसेनेत होते ना, हा कुठेतरी लोकप्रवाहामध्ये कारकूनगिरी करायचा. हा ही अंधारे ताई तर तेव्हा बाळासाहेबांना शिव्या घालायची. म्हणून तुम्हाला ज्यांना ज्यांना शिवसेनेचा इतिहास माहिती आहे त्यांना स्पष्ट जी गोरे ताई बोलले ते खरंच आहे. मर्सिडीज दिल्याशिवाय किंवा रिचार्ज टाकल्याशिवाय उद्धव ठाकरेचा कॉल लागत नाही, हे जग जाहीर आहे. मग सर्वात मोठा गाय गुजरात तोच आहे.
तो स्वतःच्या कुठलं कुठलं बिल उद्धव ठाकरे कधी जेवणाचं, बाहेरगावाचं, बाहेरगावाचे तिकीट, बाहेरगाव फिरणं हे कधीही उद्धव ठाकरे कुटुंबियांनी स्वतःचं दिलं आहे का?
नाही नाही मी थोडक्यात बोललो की तुम्ही एखाद्या सेलिब्रिटीवर काय प्रसंग आला जायला पाहिजे, नाही जायला पाहिजे असं नाही, ते शेवटी आपल्या देशाची शान आहेत, जायला पाहिजे. पण ही लोकं एवढी इथे मरतात, आकंत प करत आहेत रस्त्यावर येऊन. आज दिव्याला काही लोकं रस्त्यावर तिथे रॉकेल घेऊन बसलेत, पालकमंत्री आहेत ना, त्यामुळे प काय गंगेत कधी जा डुबकी मारली पाप धुतले जातात, इथे पुण्य मिळेल ते जास्त मिळेल असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे इथं पालकमंत्री आहेत, नगरविकास खातं त्यांचं आहे, त्याने येऊन जायला पाहिजे. मुलगा आहे ते खासदार आहे.
सहा महिने जे पक्षात आहेत त्यांची आता भूमिका आहे, परत सहा महिन्यात ते परत जाणार नाही असं तुम्ही एक विधान केलं आहे.
नाही नाही माझं म्हणणं तो दीपेश म्हात्रेंच्या बद्दल आहे की दीपेश म्हात्रे सहा महिन्यापूर्वी उबाठा गटात आलेले आहेत, चांगलं काम करतात, लोकांच्या पाठीशी उभी आहेत. मला त्यांचा फोन होता की तुम्ही पण या सर्वपक्षीय बोलवलेत. मी म्हटलं माझी भूमिका थोडी वेगळी आहे, मी वेगळी मांडणार आहे. माझं त्यांना विनंती आहे की अजून सहा महिने तुम्ही परत घरवापसी करणार नसाल तर ही तुमच्याकडे अख्खी चेन आहे, त्यांना अख्खं माहिती आहे कोण कसा पैसा जमा करतो, कोण काय आहे. त्यांनी प्रामाणिकपणे ते लोकांपुढे सांगावे, दीपेश म्हात्रेच्या पुढे मी नाही उभं राहिलो तर फुकट.
हे बघा, शह देण्याकरता वैरत्वाची भावना असावी लागते. हा, माझ्या मनात वैरत्वाची भावना नाही आहे. जनतेची कामं घेऊन जनता मंत्रालयात येऊन इतका त्यांना त्रास होऊ नये म्हणून जनतेच्याच जवळ जाऊन त्यांची गाऱ्हाणी ऐकावी याकरता हे दरबार आहे. पहिला दरबार नवी मुंबईत झाला, दुसरा पालघरला झाला, हा तिसरा येथे अठ्ठावीस तारखेला नवी मुंबईत परत आहे, परत पालघरला होईल. आणि भविष्यकाळामध्ये पालघर जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये आणि ठाणे जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये जनता दरबार घेऊन जनतेची कामं ऐकली जातील. आता या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली माननीय एकनाथजी शिंदे, माननीय अजितदादा पवार हे तिन्ही नेते निश्चितपणे जनतेला दिलेला शब्द पूर्ण करण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहेत. म्हणजे महाराष्ट्रात ही भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी शंभर दिवसाचा कार्यक्रम दिलेला आहे. त्या कार्यक्रमाच्याच अनुषंगानं या जनतेची कामाचा निपटारा व्हावा याकरता जनता दरबाराचं आयोजन आहे.
सर, पण परिवहन मंत्री प्रताप सरनाईक देखील म्हणतात की मी पालघर जिल्ह्यामध्ये भविष्यात जनता दरबार घेऊ शकतो.
नाही, कशाला, माझं म्हणणं की भाजपचे मंत्री, माननीय एकनाथजी शिंदेचे मंत्री, माननीय अजितदादांचे मंत्री महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात जाऊन तालुका स्तरावर सगळ्यांची त्यांनी गाऱ्हाणे ऐकली, त्याच्यातून दूर झाली तर ते महायुती सरकारचंच यश होणार आहे.
नीलम गोऱ्हे, द नीलम गोऱ्हे हे नाव उच्चारल्यावर तुम्हाला काय आठवतं? एखादं गाजलेलं पुस्तक, त्यांनी लिहिलेला एखादा वैचारिक ग्रंथ, कादंबरी, कविता संग्रह, ललित लेखन, गेला बाजार एखादा चारोळी संग्रह. नाही, साहित्य संमेलनामध्ये साहित्यिक म्हणून त्यांना त्यांची मुलाखत घेतली गेली म्हणून मी आपलं सहज बोलतीये. तर अशा या द नीलम गोऱ्हे यांना साहित्य संमेलनात बोलावणं, साहित्यिकांचीही कधी कधी अगतिकता आणि अपरिहार्यता असते आणि यांनाही तसं कुणी बोलावत नाही. तर त्यांनी असं म्हटलं की मी पक्षात असताना, म्हणजे त्या आमच्या पक्षात असताना बराचसा आर्थिक व्यवहार चालायचा, पदांच्यासाठी देवघेव चालायची आणि दोन दोन मर्सिडीज कार द्याव्या लागायच्या. आता दोन दोन मर्सिडीज कार म्हणजे फार मोठी गोष्ट आहे बाबा. मला तरी पक्षात येऊन फक्त दोन अडीच वर्ष झालेली आहेत. आमचे म्हात्रे दादा पण आत्ता पक्षफुटीच्या नंतर आलेले आहेत. पण त्याच्या आधी मातोश्रीवर सदा सर्व काळ पडीक कोण असायचं तर नीलम गोऱ्हे असायच्या. पक्षात कुणाला घ्यायचं, कुणाला नाही घ्यायचं, कुणाला प्रवेश द्यायचा नाही द्यायचा, एवढंच काय मातोश्रीच्या गेटच्या आत कुणाला सोडायचं कुणाला नाही सोडायचं, बॅरिकेड्स लावण्याचं काम नीलम गोऱ्हे करायच्या. त्यामुळे अठरा महिने तेरा त्रिकाळ मातोश्रीवर पडीक असणाऱ्या नीलम गोऱ्हे यांना हा आर्थिक व्यवहार जास्त चांगला माहीत असेल. उलट मी तर असा विचार करते की त्या असताना जर एवढा मोठा आर्थिक व्यवहार चालत असेल तर एवढे सगळे पैसे नीलम गोऱ्हेंनी कुठे ठेवले असतील बरं? म्हणजे त्यांची विदेशात पण काही खाती असतीलच ना, इथेही असतील. कारण नीलम गोऱ्हे म्हटलं की मला काही पुस्तकं किंवा त्यांची गाजलेली सभा, एखादं गाजलेलं आंदोलन असं काहीच आठवत नाही. मला नीलम गोऱ्हे म्हटलं की छान छान लफ्फेदार पदराच्या साड्या, हिऱ्या मोत्यांचे नेकलेस, त्याच्यावर मॅचिंग कानातली डुलं, त्याला मॅचिंग असणारीच अत्यंत झोकातली पर्स, हातात हिऱ्या मोत्यांच्या बांगड्या, हा हा सगळा अवतार मला नीलम गोऱ्हे म्हटल्यावर आठवतो. त्या नीलम गोऱ्हेंना या सगळ्या आर्थिक व्यवहाराबद्दल जास्त चांगलं माहिती असेल, किंबहुना त्याच्या पहिल्या लाभार्थी नीलम गोऱ्हेच असणार. मला नीलम गोऱ्हेंकडून खरंच तो हिशोब ऐकायला आवडेल.
निर्लज्ज आणि विकृत बाई आहे. काल नीलम गोऱ्हे यांनी दोन मर्सिडीज दिल्यानंतर आमदारकी मिळते शिवसेनेमध्ये ठाकरेंमध्ये असं बोललं होतं. त्याला काउंटर करताना संजय राऊत असं म्हणाले की नील नीलम गोऱ्हेला नीलम गोऱ्हे अत्यंत निर्लज्ज आणि विकृत बाई आहे. एका महिला नेत्यावरती अशा पद्धतीचं विधान करणं कितपत योग्य आहे राजकारणामध्ये?
मला वाटतं की संजय राऊत जे बोलतात तिकडे काय फार लक्ष दिलं पाहिजे असं नाही, कारण आता संजय राऊत हे आरोप करण्यामध्ये एक्सपर्ट आहेत, ते पत्रकार आहेत, साहित्यिक आहेत, आमचे चांगले मित्र आहेत आणि एक उद्धव ठाकरे यांना चांगला प्रवक्ता मिळालेला आहे. म्हणजे आपल्या अपोजिशनला तोंड देण्यासाठी समर्थपणे ते त्याचा प्रयत्न करतात, पण कुठल्याही विषयावर लगेच त्यांची रिॲक्शन येते. पण एक नीलम गोऱ्हे या माझ्या पक्षामध्ये होत्या, रिपब्लिकन पक्षामध्ये त्या दोन वर्ष होत्या आणि माझ्या पक्षाकडून त्यांना एम एल सी देण्याची त्यांची इच्छा होती, मग मागणी त्यांची मिळाव्याची इच्छा होती, पण काय तशी आम्हाला देता आली ना, आमच्याकडे तेवढ्या एम एल सी नव्हत्याही. त्यामुळं त्या बी जे पीमध्ये गेल्या, आपल्या शिवसेनेमध्ये गेल्या आणि उद्धव ठाकरे यांनी त्यांचा मोठा सन्मान केलेला आहे आणि शिवसेना वाढवण्यामध्ये त्यांचाही सहभाग आहे. त्यामुळं मला वाटतं की आता त्या दोन गाड्यांचं काही मला माहीत नाही आहे, त्या कुठल्या गाड्या फॉर्च्युनर होत्या की कोणत्या गाड्या होत्या मला माहीत नाही. मर्सिडीज, हा दोन मर्सिडीज मर्सिडीज गाड्यांचं काय मला माहीत नाही. आणि मला वाटतं उद्धव ठाकरेंना काय एवढ्या गाड्यांची आवश्यकता नसेल, एवढ्या एवढ्या मर्सिडीज गाड्या घेऊन काय करणार ते. पण तरी त्यांचा पण त्यांचा आ
नाही, त्यांच्या या विधानाचं आपण हे करणार का, चौकशीची मागणी करणार का? त्यांनी जे विधान केलेलं आहे.
आता आता एक तर जरी नीलम गोऱ्हे यांनी असं म्हटले असलं तरी या विकृत बाई आहेत किंवा अशा पद्धतीने त्यांचा अपमान करणं हे संजय राऊत यांना सोबत नाही आहे. आणि त्यांनी त्याला दुसऱ्या पद्धतीने उत्तर द्यायला काही हरकत नव्हती, पण या विकृत बाई असं म्हणून त्यांनी महिलांचा अपमान करणं योग्य नाही. त्यांनी त्या संबंधामध्ये माफी मागावी अशी आपली सूचना आहे.
उद्धव ठाकरे आता असेच बोलत राहतात. त्यांच्या महाविकास आघाडीच्या सरकारच्या वेळेस एक हजार बाबी आमच्याकडे आहेत, पण आता आरोप प्रत्यारोपाचे दिवस नाही. आमच्या सरकारला जनतेने बहुमत दिलं आहे, प्रचंड मोठा मॅन्डेट दिला आहे, बावन्न टक्केच्या वर मतं आम्हाला मिळाले आहे महाराष्ट्रामध्ये. आज आमचा फोकस आरोप प्रत्यारोपावर नाही आहे. आज माननीय देवेंद्र फडणवीसजीचं सरकार सरकार हे आम्ही जे वचनं लोकांना दिले आहे ते वचन पूर्तीकरता आम्ही आता काम करतो आहे. आता आम्हाला आरोप कोणी केला आणि कोणी प्रत्यारोप केला हे पडायचं नाही आहे. आम्हाला विकसित महाराष्ट्राच्या संकल्पाला काम करायचं आहे. माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार मराठवाडा, विदर्भ, संपूर्ण महाराष्ट्राचा विकास कसं करेल याकरता आमचा फोकस आहे.
महसूल महसूल आयुक्त कार्यालय नांदेडला होणार अशी चर्चा सुरू झाल्यानंतर लातूरमध्ये विरोध सुरू झालेला.
नाही, एखाद्या वेळी विरोध होईल, पण आम्ही चर्चा करू. लातूरच्या आमच्या सर्व लोकप्रतिनिधी चर्चा करू, नांदेडच्या लोकप्रतिनिधी चर्चा करू. पण मराठवाड्याला न्याय द्यायचा असेल तर एक विभागीय आयुक्त कार्यालय या भागात असलं पाहिजे. शेवटी संभाजीनगरला विभागीय आयुक्त कार्यालय आठ जिल्ह्याचं असणे त्यापेक्षा नांदेड लातूर हा भाग महत्त्वाचा आहे. आणि आम्ही लोकप्रतिनिधी बसून मार्ग काढू आणि माननीय मुख्यमंत्र्यांशी बैठक होईल. पण एक विभागीय आयुक्त कार्यालय मात्र या जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे, म्हणजे या चार जिल्ह्याला न्याय मिळाला पाहिजे याकरता माझं लक्ष आहे.
माझ्याकडे सगळे माहिती आहे.
आणि पुराव्यासह आहे. ते हक्कभंग आणा, काय तुमचा हक्कभंग वगैरे आणा,
राऊत साहेब, तुम्ही जितकं जबाबदार अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला जबाबदार राहतात, पण जे एकूण सगळे कार्यक्रम झाले ज्यात राजकीय नेत्यांचीही व्यासपीठावर काय उपस्थिती लागली, शरद पवार हे या संमेलनाचे स्वागत स्वागताध्यक्ष होते.
ते जबाबदार आहेत. अहो ते संमेलन पूर्ण बघा, प्रधानमंत्र्यांपासून पूर्णपणे चुकीचं आहे.
शरद पवार शरद पवारांनी पुढाकार घेतला दिल्लीमध्ये साहित्य संमेलन होण्यासाठी.
पवार साहेबांनी पुढाकार घेतला का नाही मला माहित नाही. पवार त्याचे स्वागत होते, संजय नहार आहे सर्वचे, त्यांची मूळ कल्पना होती. मी त्यांना काल फोन केला, त्यांनी हात वर केले, ते म्हटले आम्ही निषेध केलाय नीलम गोऱ्हेचा. आणि हे उषा तांबे यांनी हे कार्यक्रम ठरवले. कार्यक्रम ठरवायचा अधिकार हा साहित्य महामंडळ वगैरे काही आहे दुकान कुठलं तरी एक, त्या दुकानदारांचा आहे.
नाही, पण शरद पवार या सर्व मंडळींना घेऊन पंतप्रधानांकडे गेले.
शरद पवार साहेब, माननीय शरद पवार साहेब, हा जो राजकीय चिखलफेक जी झाली आहे त्याची जबाबदारी शरद पवार साहेब सुद्धा झिडकारू शकत नाहीत. त्यांची ते ते ज्येष्ठ आहेत, ते पालक होते, ते स्वागताध्यक्ष होते. ज्या प्रकारचे कार्यक्रम ठरवण्यात आले आणि जी राजकीय चिखलफेक झाली ते सुद्धा तितकेच जबाबदार आहेत. संमेलनाच्या अध्यक्षा तारा भावळकर यांनी सुद्धा याच्यावर निषेध व्यक्त केला पाहिजे, पवार साहेबांनी निषेध केला पाहिजे.
जे खोणी गाव ग्रामपंचायत होतं तिकडे एक पंचवीस लाखाचा निधी देऊन ग्रामपंचायतला हा छोटासा रस्ता आहे तो आर सी सी करायचा हे केलं आणि पाईपलाईनचं एक उद्घाटन केलं. हा रस्ता मीच सात आठ वर्षापूर्वी मीच बनवलेला, जे फेवर ब्लॉक लावल्यात ते ते आता खराब झाल्यात म्हणून एक नवीन हे करून हे करतो. आणि इथूनच्या परिसरातले बहुतेक रस्ते एक सिमेंट कॉन्क्रीटचे झालेले आहेत. आता जे जे काम उरलं आहे ते थोडं थोडं आता आता आलो आहे तर आस्ते आस्ते पूर्ण करीन, म्हणजे काम जास्त काय उरलेलं नाही आहे. आणि जे आपण हा जसा हे हा ब्रिज बनतो, ब्रिजला जायला ब्रिज बनलेला पण रस्ता हा तसाच होता, तो रस्ता पण पूर्ण झाला. पण नवीन ब्रिज जे मी इलेक्शनच्या आधी सांगितलेलं का दोन ब्रिज अजून नवीन झाल्यात, म्हणजे तीन पहिले होते आणि दोन नवीन पाच झाल्यात, त्याचं पण त्याचं पण काम सुरू झालं आहे. म्हणजे आपण बघत असेल तर काटई ते कारोलीपर्यंत हा एक ब्रिज होता आणि एक खोणी ते डायरेक्ट हे खाडीपार ते डायरेक्ट बंदर मोल्ल्यापर्यंत हा एक ब्रिज होता, त्याचं काम पण सुरू झालं. म्हणजे एक चांगलं काम झालं आहे. आणि एक सगळ्यांच्या माध्यमातून जे आम्ही मी सांगितलेलं मी कारण का मी गेले पाच वर्ष जे सी सी टी व्ही काम कॅमेऱ्यासाठी मी प्रत्येक प्रयत्न करत होतो, पूर्ण त्याचा हे काढलं, त्याचा एक एक स्पॉट काढला का कुठे कुठले कुठे कुठे लागले पाहिजेत यासाठी स्पॉट काढून सगळं एकदम डायग्राम बनवलेला होता एकदम चांगलं. तर ते आता ते सी सी टी व्ही कॅमेरेचं पण पूर्ण भिवंडी शहरात एक चांगले कॅमेरे बसवले जातील आणि त्याचं पण काम सुरू झालं. म्हणजे एक चांगलं काम जे जे आपण आश्वासन दिलं आहे ते पूर्ण करण्याचं काम माझं चालू आहे.
त्याचप्रमाणे रस्त्याच्या दुतर्फा गटाराची कामं सुद्धा होती.
ती पण होतील. आता गटाराचं अजून हे नाही पण का टाकलेलं आहे कामं. आता जसजसं ते काम सिमेंटचं पहिले झाल्यावर मग मी गटाराचं पण काम हे करेन.
पत्ता करतो गुल हो.